नमस्कार मी माझं सौभाग्य किचन रेसिपी ह्या चॅनलमध्ये मनापासून परत एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे चला तर आज मी शाबू बनवणार आहे तर शाबू मी वीस मिनटं पाण्यात ठेवून घेतला होता तर बघू शकता शाबू किती भिजला गेलेला आहे तर असा शाबू पंधरा वीस मिनटं पाण्यात ठेवायचा न पाणी काढता तर मस्तपैकी भिजला जातो शाबू तर इथं बघा शाबूला मी चार बटाटे घेतलेले आहेत एक क्वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि ओके एवढ्या मिरच्या घेतल्या आता तर तुम्हाला जसं ते कट हवं आहे तसं तुम्ही बनवू शकताय चला तर आता मी बटाटे छेलून घेते साला काढून मिरच्या साफ करून घेते शेंगदाणे भाजून घेते आणि सुरुवात करूया आपण शाबू बनवायला तर की तुम्हाला बटाटे जर आवडत नसेल तर तुम्ही डायरेक्ट उकडून त्याच्या साला काढून पण टाकू शकताय तर जसं आपल्याला आवडून तसं आपण बनू शकतो आहे ना तर ही शेंगदाणे एकदम चविष्ट आणि एकदम मस्त लागतात ह्या शेंगदाण्या शेंगदाण्याला गोंगरे शेंगदाण्या बोलतात म्हणजे गावरान शेंगदाणे येतेही तर हे शेंगदाणे कधी पण शाबूला वापरायचे तर चविष्ट शाबू एकदम मस्त होतो चला तर इथं कढई ठेवलेली मी गरम करायला तर इथं मी कढई ठेवली होती गरम करायला तोपर्यंत शेंगदाणे भाजून घेते तर शेंगदाणे मी भाजा टाकले तोपर्यंत मी बटाट्याचा साला काढून घेते आणि मिरच्या कट करून घेते मला कट करून मिरच्या आवडतात तर मला जशा आवडतात तशा तुम्ही मिक्सरला पण बारीक करू शकताय किंवा साला पण काढून ते द्याट काढून शनी हे पण करू शकताय मिक्सरला बारीक पण करू शकताय आणि कट पण करू शकताय चला तर आता मी बटाट्या साला काढून घेत आहे तोपर्यंत शांगदा भाजून होते तर गॅस फुल केलेला आहे कडे गरम होऊपर्यंत तर आता कढई गरम झालेली आहे तर नॉर्मल आपल्याला बारीक स्लो मध्ये गॅस ठेवायचा आहे तर मी गॅस बारीक केलेला आहे आणि शेंगदाणे म्हणजे मस्त चविष्ट भाजले जातात एकदम चवदार शेंगदाणे असे भाजले जातात बारीक गॅसवर चला तर मिरची मी आता धुवून घेतलेली आहे बघू शकताय धुवून घेतली आता ही कट करून घ्यायची आणि बारीक बारीक कट करून घ्यायची आपल्याला बघू शकताय आता ह्या हो ह्या टाईपने मी शेंगदाणे भाजून घेतलेले येतं का तर ह्याच्या काचोळ्या निघूपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची तर काचोळ्या निघल्या गेल्या पाहिजे आता आणि जरी नाही निघले तर जीवनसत्व ह्या काचोळ्यात आहे त्यामुळं साला पण ठेवल्या तर तुम्ही ठेवू शकताय तुमची इच्छा असते तर तुम्ही काढू पण शकताय का तर साला आवडते तर ते मला त्यामुळं मी नाही काढणार चला तर आता मी कढईमध्ये कढई तापाय ठेवलेली आहे तर हे बटाटे मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि ह्या टाईपचं बटाटं कट करून घ्यायचं आहे बघू शकताय तर असं बटाटं कट करून घेतलं का तर लवकर शिजलं जातं चला तर आता सुरुवात करूया आपण शाबू बनवायला चला तर आता तेल पण गरम झालेलं आहे बघू शकताय तुम्ही तर त्यामध्ये मी मिरची कट करून घेतलेली आहे ती मिरची आपल्याला ह्यामध्ये टाकून घ्यायची बघू शकताय मिरची मीठ टाकून घेतलेली आता ती तेलात आपल्याला फ्राय करून घ्यायची मिरची फ्राय होऊ पर्यंत आता मिरची फ्राय व्हायला टाकलेली तर मिरची मध्ये आपल्याला काय करायचंय पाव चमच मीठ टाकून घ्यायचे तर मिरची टेस्ट लाग लागली जाते तिखट लागू नये म्हणून आपल्याला त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं मिरची आता परतली गेली म्हणजे तळली गेली मिरची तर आपल्याला आता ही बटाटे त्यामध्ये ऍड करायची बटाटे ॲड केले तरपर्यंत आपल्याला काय करायचं बटाट्यामध्ये परत बटाट्यामध्ये सपाट एक चमच मीठ घालून घ्यायचे आणि ते जीव करून घ्यायचं मस्त करून घ्यायचे मिरची बटाटे आणि चला तार। तर आता बटाटा फ्राय होऊपर्यंत त्यावरती आपल्याला चार ते पाच मिनिट झाकण ठेवायचं आहे आणि शेगडी फुलच ठेवायची तर मी इथं झाकण ठेवून घेतलेलं आहे आणि पाच मिनटं मी झाकण तसंच ठेवून शेगडी फुल आहे बटाटं परतलं जातं तेलामध्ये फ्राय होतं म्हणजे तर तोपर्यंत तर काय करणार आहे घेतलेली ही शेंगदाणे मिक्सरला बारीक करून घेते बघू शकता मी शेंगदाणे असे बारीक करून घेतलेले इथं तर ह्याच पद्धतीने आपल्याला शांगदाणे पण बारीक करून घ्यायची इथं लई मोठे पण नाही आणि लई बारीक पण नाही मिडियम साईज एकदम मिडियम साईज मी करून घेतलेले ह्याच घेतलेली चला घ्यायची आता पाच मिनिटं झालेले आहेत मस्त बटाटा शिजले गेले बघू शकता याला गोल्डन पण कलर आलेला आहे तर बटाटे फ्राय झाले तर आता मी इथं शेंकूट घेतलेला आहे ते शेंक धान्याचं कूट ह्यामध्ये आपल्याला ऍड करून घ्यायचंय तर ते मिक्स करून आहे आधी बघू शकता मिक्स करून आहे तर शाबू घेतला होता ते शाबू पण आपल्याला ह्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला शाबूत पण थोडस आपल्याला मीठ वरणं घालून घ्यायचंय तर हा की मी अर्धा चमच मीठ घेतलेले शाबूवरती ऍड करत आहे अजून थोडस मीठ टाकायचंय तर तुम्हाला जसं मीठ हवं आहे तसं तुम्ही टाकू शकताय कोणाला जास्त लागतं कोणाला कमी लागतं चला तर आता हे मिक्स करून घेतलं इथं आपल्याला परत दहा मिनटं स्लो स्टेमवरती थोड वेळ खिचडी गरम होऊन द्यायची चला तर आता दहा मिनटं झालेली तर बघूया आपण गरम झाली का बघू मस्त परतली गेली खिचडी बघू किती भारी मऊ सुरत एकदम परतली गेली पद्धतीने खिचडी बनवा कधीच खिचडी तुमची वाया जाणार नाही अनाशी पोटाला पण त्रास होणार नाही अशा पद्धतीने खिचडी बनवा बघू शकताय एकदम मस्त चविष्ट खिचडी सुगंध मस्त सुटलाय